नागनाथ छगन थोरात.
नागनाथ छगन थोरात. बर, आता तुम्हाला इथं घरकुल मिळालंय का?
नाही अजिबात.
नाही अजिबात. किती वर्ष राहता इथं पिंपरीमध्ये?
माझा तो आधी आता माझा जन्मच झाला, ती तिसरी दुसरी पिढी आहे.
घरकुलाला कागद दिलते का ह्याच्या आधी कधी?
नाही दिलती, लय दिलती.
पण काय घरकुल मिळतच नाही. बर, अं, घरकुल बांधण्यासाठी तुम्हाला स्वतःची व मालकीची जागा आहे का?
मालकीची नाही ना.
बर, आता तुम्ही राहताय ते कुठली जागा आहे?
गायरा नाही.
गायरान आहे. बर.
मालकाचे राहतोय आम्ही.
बर बर, ठीक आहे, असू द्या.
कशात राहता?
गायरन गायरन
गायरानमध्ये.
गायरांमध्ये आहे ना? हा.
हा, ठीक आहे.
गायरन.
पण अं, पंतप्रधान आवास योजना सर्वे आहे, ते आता ते सर्वे कसा आहे, मोबाईलवरती करायचा आहे आणि ग्रामसेवक, सरपंच आणि उपसरपंच यांनी त्याची माहिती सांगाय घरोघरी यायचं आहे.
हम्म. हम्म.
तर ती त्याची माहिती सांगा, तुमच्याकडे कोण आलं का?
आलंच नाही.
कोणीच आलं नाही.
कोणच नाही.
तुमच्याकडे मोठा मोबाईल आहे सर्वे करायला?
हा मोठा मोबाईल आहे पोराकडे, ती ती बी फोडलाय हो का.
नाही नाही, असू द्या, असू द्या, असू द्या, असू असू द्या, असू द्या,
असू दे, असू दे, असू दे, असू दे.
ती फोडलाय मोबाईल.
फुटलेला फुटला.
आम्ही कशाला कशा गरिबाचं खरं खरं म्हणजे खरं सांगावं का तो का काम होऊन आलो हो का आता
असू द्या, असू द्या. नाही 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 नाही, असू द्या, असू द्या,
असू दे, असू दे, काय
शर्ट चार्जिंग
असू द्या, असू द्या, असू द्या. पण ती सर्वेची माहिती सांगणं काम कुणाचं आहे?
ग्रामसेवक.
ग्रामसेवक, सरपंच.
ग्रामसेवककडे गेलो तुम्ही.
बर.
ग्रामसेवक म्हणला गायरान काय बांधाय परवानगी नाही.
तू लिहून दे म्हणायचं मला तसं.
त्याला विचारलं मी, दोनदा बांधाय गेलो ते एक.
हो का, सराटीत गायरांमध्ये घरकुल आहे, बावड्यात गायरांमध्ये घर, तालुक्यामध्ये आम्ही फिरतोय तर तालुक्यामध्ये गायरांमध्ये घरकुल आहे.
हां,
हम्म.
मग तुम्हाला का नाहीये? कोण आहे तिथं ग्रामसेवक आता?
ते लंबाटे.
लांबा त्याला येतो का इथं? ती राहायला अकलूजमध्ये असतो, येत नाही ते इथं कधीच, मला दिसत नाही.
आखलं. येतो की आता आलतो.
त्यांना म्हणा तुम्ही काहीच राहत नाही, शासनाचा निर्णय आहे, तुम्ही इथं राहायचंय, मग तुम्ही अकलूजमध्ये राहिले चालतंय का? आणि पगार
ते आपलं काय नाही, ट्रॅक्टर फिक्टर आपलं काय नाही.
नाही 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 नाही, ते ऐका की आमचं, ते ऐका
ते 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 पण ते येऊन बोल का आता घरात शिरा.
नाही नाही नाही, तसं नाही.
ऐका, मी काय म्हणतोय ते आमचं काम काय की ज्याला घराची आवश्यकता आहे ते आम्हाला समजतंय सगळं.
ग्रामसेवकांनी मुख्यालय राहायचं इथं, पण ते राहत नाहीत. लांबा ते
आता काय आपण काय आपण त्यांच्या आधी काय आपण काय मग
म्हणा ना, ते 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 तुम्हाला आडवं लावतात, मग त्यांना तुम्ही आडवं लावू शकता ना.
त्याला आडवं लावाय कशाला, त्याला पाच मिनिटात आडवं लावीन मी.
हां
पण नाही नाही आपल्याला ते नाही, आपल्याला नाही,
फक्त आपण कसं आहे, लेकरं आपली मोठे आहे ते, आपण
हां हां हां.
लहान आहे ते.
कशाला उगा आता नासक्या
हा.
न्याय हक्कासाठी
नासक्या आंब्याला हात लावले होते काय होते, बारा मधला आंबा एक नासका. हा ते झालं पुण्य.
अं, काय नाव?
मारुती हरिदास पाटील.
बर, किती वर्ष राहिलं इथं पिंपरीत?
अं, जन्मच इथं झाला.
जन्मसिद्ध झाला.
हम्म.
आत्ता तुमच्या जन्मा तुम जसं तुमचं लग्न झालं
हम्म.
तेव्हापासून आत्तापर्यंत तुम्हाला घरकुल मिळालं का?
हम्म. नाही मिळत.
कधी घरकुलासाठी कागदपत्र वगैरे काय दिले का ग्रामपंचायतीला?
ग्रामपंचायत ठराव दिलता, पण हे सध्या गायरानात असल्यामुळं अं, हे केले, नामंजूर केले.
बर, नामंजूर केला. बरं, आता पंत पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे, तर तो सर्वे मोबाईलवरती करायचा आहे आणि तो तो सर्वे करण्यासाठी तुमच्याकडं ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच ही माहिती सांगा तुम्हाला सर्वेची आलते का ह्या?
बर. बर. नाही, अजून तर नाही ते आले.
कुणीच नाही आलं.
नाही.
ठीक आहे. मग आता ज्याला जागा नाही त्याला शासन पैसे देते जागा खरेदी करण्यासाठी एक लाख रुपये, हे तुम्हाला काय माहिती आहे का?
बर. बर. नाही, ते आपल्या बातम्यात ऐकलेलं आहे फक्त.
बातम्यात ऐकलेलं आहे, पण ह्या शासन तुमच्या गावातल्या ग्रामपंचायतीने कोणी सांगितलं का नाही ही गोष्ट?
नाही गा नाही सांगितलं.
फक्त एवढंच म्हणतात गायरानात देता येत नाही.
हं. हं, देता येत नाही.
बरं, मग ते ग्रामसेवकांचं काम आहे ना तुम्हाला येऊन माहिती सांगणं.
ग्रामपंचायतचा अं, पंतप्रधान आवास योजनेचा जो आता सर्वे चालू आहे चोवीस पंचवीसचा, मग त्याच्या अनुषंगाने तुमच्याकडं ग्रामसेवक वगैरे कोण आलं नाही का सांगायला तुम्हाला?
हं. हं. नाही आलं ग्रामसेवक.
तुम्हाला आवश्यकता आहे का घरकुलाची वगैरे असं विचारायला कोण आलेलं नाहीये?
नाही. नाही, शिपायाने सांगितलं होतं आपल्या शंकरन देवीने, पण ते आता ते अं,
हां, काय सांगितलं होतं ना?
की असं असं झालं म्हणजे आपलं पंधरा पंतप्रधान योजनेतनं गाड्यात परवानगी किंवा काय तर जागा उपलब्ध करून देतो म्हणून.
परवानगी द्यायची काय गरज आहे? त्या गायरांमध्ये घर होतच ना सगळ्या तालुक्यात, त्याला लिहून दे म्हणायचं तसं, तू होत नाही म्हणल्यावर.
बरं.
चालतं. हो काय
आशा विष्णू पाटील.
तात्या विष्णू पाटील.
होय, आशाबाई विष्णू पाटील.
बर, आशाबाई.
हम्म.
बर बर, ठीक आहे.
गाव
गाव कोणतं?
ठीक आहे.
पिंपरी. हं.
हम्म.
घरकुल आवास योजनेचा, पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे आजकाल, तर त्यासाठी तुमच्याकडे ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच असं कोण तुम्हाला विचारायला आलं का?
हम्म, हम्म. नाही कोणी आलं विचारायला.
नाही आलं?
नाही आलं विचारायला.
बरं.
नाही ते आले विचारायला, कोणच नाही आले विचारायला.
घरकुलाची आवश्यकता आहे, पावसात वगैरे तुमचा त्रा तुम्हाला त्रास होतो याचा.
आणि मग हे काय टाकलं या काय टाक दिसतंय का?
पाहता, हां बरोबर, टाकलं तिथं वर धावा ते गळतंय म्हणजे ते सगळं.
हां, गळतंय म्हणून तर बारदाना टाकला या.
बरं,
ज्या वर्षाच्या वर्षाला ती कागद आणावं लागतं या.
नवीन कागद आणून टाकतो
हम्म.
बरं, आता इथं तुम्ही पत्र्याच्या घरात राहताय, हे तुमचंच घर आहे मातीचं.
हम्म. हम्म.
मग आता मला सांगा, तुम्ही ह्याच्या आधी कधी ग्रामपंचायतीला घरकुल मिळावं म्हणून कधी कागद दिली का नाही?
आता ते ह्याच आहे म्हणते ती, का त्या काय गायरानच आहे म्हणते ती, खोल्या काय मिळत नाही त्या, अशी सांगते ती.
बर
मग कशाला आम्ही जातोय तक्रार घालायला? हम्म.
बर, आता गाय
लय बऱ्या लय बऱ्या म्हणलं या.
ऐका, आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं जे गायरानात आहेत, वनीकरणाच्या जमिनीत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा पर्याय व्यवस्था करू घरकुल बांधायसाठी.
हम्म हम्म हम्म
शासन ज्याला जमीन जागा नाही घर बांधा त्याला सुद्धा आता लाख रुपये अनुदान देते
हम्म
जागा घेण्यासाठी,
जागा खरेदी करायला.
हम्म.
ह्याची माहिती तुम्हाला कोणी सांगितली का नाही?
नाही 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 सांगितले नाही अजून, माहिती सांगितली नाही.
एक लाख रुपये मिळतात, घर
हम्म.
जागा घेण्यासाठी
घरकुलाचं वेगळे पैसे असतात.
हम्म हम्म.
एक लाख रुपये जागा घ्यायला शासन देतं, ज्याला घर बांधा जागा ना त्याला, त्यात आपण थोडंफार पैसे घालून जागा घेऊ शकतो घर बांधायसाठी.
हम्म. होय होय. हम्म हम्म. होय.
पण असं माहिती सांगा तुम्हाला कोण आलं का नाही?
नाही नाही, असलं सांगितलंच नाही आम्हाला कोणीच.
कोणी? बरं, आतापर्यंत सर्वे लय झालं पण काय लाभ मिळ
हम्म. कुणी नाहीच, लाभच मिळाला नाही तर. लाभ माझी कसा मिळाला तुम्हाला सांगू का?
मतं चालत्यात. हां,
अशी घर दुरुस्तीचं पैसे मनुष्याने आठ हजार मिळत आहे बघा आम्हाला.
तेवढंच.
हा, तेवढंच मिळत आहे घर दुरुस्तीचं पैसे मनुष्याने.
बरं,
त्याच्यावर अजून काही मिळलं नाही आम्हाला.
गायरानातली मतं चालतात.
मग तर- हा हा, मग तसं आडवं तर आडवं आडवं बोलायला मग ला आडवं लागतंय त्यांना बोलायला गेल्यावर.
गायरानात तेवढं घरकुलच बांधायचं नाही.
हां,
गायरानात घरकुल घरकुल बांधायचं नाही आणि हे
हम्म हम्म.
अवघड परिस्थिती आहे.
हम्म.
आपल्या नावावर आहे म्हणून पैसे घेते,
चालतं, ठीक आहे.
हम्म.
पण घरकुल बांधू देत नाही ती.
तुमचं नाव काय?
मनीषा दत्तात्रय वजे.
बर, हे तुमचंच घर आहे का पाठीमागचं?
हो, आमचं.
बर, किती दिवसापासून राहताय?
तरी आता सतरा अठरा वर्ष झाली.
सतरा अठरा वर्ष झालं. कधी घरकुल मिळावा म्हणून तुम्ही ग्रामपंचायतीला कागदपत्र वगैरे काय दिलती का?
आ- अजिबात दिलेलं नव्हतं, पण अं, हे केलेलं होतं असं घरकुल म्हणून आलतं, पण ती जागा नाही म्हणून माघारी गेली.
हां,
बांधू देत नाही ती.
बर.
बांधून दिला ते मग.
आता पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू झाला आहे. तो सर्वे मोबाईलवर आपण सुद्धा करायचा आहे, पण तो सर्वे जरा थोडा अवघड असल्यामुळं ते ग्रामसेवक तुमचे ग्रामपंचायत सदस्य या वार्डाचं त्यांनी तुम्हाला सर्वे कसा करायचा समजून सांगायचं आहे घरी येऊन. असं कोण आलती का ग्रामपंचायती?
नाही नाही, आणि तर नाही.
बरं, तुमचे घरकुलाची पाहणी करायला किंवा सर्वेची माहिती सांगायला तुम्हाला ग्रामसेवक वगैरे कोण आलते का? ला लांबाटे भाऊसाहेब आलेच नाहीत का?
पंतप्रधान आवास योजनेचा आता सर्वे चालू आहे दोन हजार चोवीस पंचवीसचा. त्याच्या अनुषंगाने तुमच्याकडे ग्रामसेवक तुम्हाला माहिती सांगायला आला नव्हता आतापर्यंत, कधीच नाही. बदल.
मग पानपट बबई किसन कांबळे.
बबाई किसन कांबळे.
हा.
बर, का तुम्ही आता ह्या घरात राहताय, तुमचं घर सगळं पडकं झालेलं आहे.
हा हा, पडलेलंच आहे सगळं, शेवटलेलंच आहे.
बर, काय मावशी तुमच्या घराची काय परिस्थिती आहे, तुमची काय अडचण आहे नक्की?
लय अडचण आहे अहो, म्हणजे कसं आता पाणीच आहे पण त्यातच राहतोय आम्ही.
बर,
आणि ही शेड ठोकलेलं आहे, त्याचं बी पत्र सगळं ढिलं झालं, पण तसंच राहतोय.
तसंच राहताय.
हा.
मग नेमकं नेमकं तुम्हाला हक्काचं घरकुल कधी मिळणार?
आणि नाहीच नाहीच भेटलं.
नाही तर हकाचं घरकुलच नाही.
तुमचं पूर्ण आयुष्य गेलं तरी तुम्हाला आणखी हक्काचं घर मिळणार नाही.
हा हा, गेलंच. काहीच नाही. हा हा हा, नाही चालत.
बर, शासन आता तुम्हाला घर बांधा जागा नाही एवढंच तुम्हाला कारण दिलं जातंय, पण ज्याला जागा नसेल त्याला शासन पैसे देतं हे तुम्हाला सांग सांगाय कोण आलं नाही का?
आणि तर नाही आलं. हा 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 हा, एवढं.
नाही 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 सांगायला कोणी सांग.
नाही नाही, आणि तर काहीच नाही तसलं काय.
बर, शासनाकडनं तुम्हाला जागा खरेदी करायला लाख दीड लाख रुपयाचं अनुदान मिळतंय, हे तुम्हाला कोणी आता सांगितलं नाही का?
नाही नाही, काहीच नाही सांगितलं कुणीच, काय नाही आम्हाला दिली भावना, कुठं काय दिली भावना
बर, आता ह्यात तुम्ही ह्याचा फॉर्म भरलेत का? अं, लाडकी बहीण योजना,
पंतप्रधान योजनेचा
हो, भरले.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्यात का?
हम्म हम्म हाय माझी भरली.
बर, लाडक्या बहीण योजनेला सुद्धा चार लाखाचं घरकुल आहे.
होय, नाही तसलं काय कोणी सांगितलं बघा आणि पण काहीच माहिती नाही.
तुमच्याकडे कोण माहिती द्यायला आलं का?
हा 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 काहीच नाही आलं.
नाही आले.
आता लाडकी बहीण योजनेचा सुद्धा फॉर्म पुढच्या महिन्यापासून चालू होतील.
होय.
फक्त त्यांनी कसं आहे, दुबार लाभ नसावा घेतलेला त्या अशा महिलेने, म्हणजे तिला घरकुल मिळालं, त्या महिलेला घरकुल मिळालं नसावं, हक्काची जागा असावी, एवढा त्याचा फक्त हे आहे.
नाही, दुबार लाभ नाहीच आणि काय. काय ना.
हां,
पानपट्टी घरपट्टी भरतोयच की आपण आता.
आणि ती बघच झालं पानपट्टी भरली
तुम्ही पा तुम्ही पानपट्टी घरपट्टी भरताय का?
हो, सगळं आहे. हं.
सगळे ग्रामपंचायतीला भरताय,
ती पावती आहेत का तुमच्याकडे आता?
हो, आहेच की.
हाय ते पावत्या.
आहेच की, सगळं आहे.
पण तुम्हाला घरकुल दिलं जात नाही, गायरान नाही म्हणून.
नाहीच, हा गायरानच आहे म्हणतात ते.
पंतप्रधान आवास योजनेचा आता सर्वे चालू आहे.
हा. हा.
ज्याला घर नाही त्याला घर देण्यासाठी, ज्याला जागा नाही ती जागेसाठी शासन तुम्हाला एक लाख रुपये देते.
देतोय.
तर ही माहिती सांगण्यासाठी ग्रामसेवक किंवा
नाही नाही
कोणी कोणी बोललंच नाही, शब्दच नाही.
सरपंच कुणी आलेलं नाही आहे तुमच्याकडे?
आम्ही म्हणतो की आम्हाला जागा आहे, आम्हाला इथंच बांधू दे.
मग इथंच बांधून देता येते, पण ती म्हणते का देता येत नाहीये.
हा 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 नाहीच विचार
तर त्यांना तुम्ही असं विचारलं नाही का तुम्ही आम्हाला कागदावर लिहून द्या की गायरानामध्ये तुम्हाला घर बांधता येत नाहीये?
नाहीच म्हणते ती.
मग आम्ही तुम्हाला
अनेक म्हणते ती जारच निघाला नाही वरनं, सरकारच बांधू देत नाही.
जी आर दोन हजार सोळाला निघलाय त्या मूर्खाला सांगा.
हा बघ काय बघ मनीषा.
हो, दोन हजार सोळा आता किती.
दोन हजार सोळाला त्या मूर्खाला सांगा.
हा आता
ती काय नाव त्याचं त्या भाऊसाहेबाचं काय नाव गुरु गु- काय त्या ग्रामसेवकाचं काय नाव आहे बघा त्याचं.
पावसाळ काय नाही हो.
त्याला सांगा दोन हजार सोळाला जरा अभ्यास कर म्हणायचं, असं सर्व्हिसला पैसे देऊन लागलेला आहे म्हणावं तू इथं, तर अभ्यास करून लाग म्हणजे मजा येईल जरा तुला काम करायला.
जार निघला. बरोबर आहे की, होय की नाही? आणि ती म्हणते ती नाहीच बांधायची परवानगीच नाही अशी म्हणते.
हा हा, परवानगी नाही.
तालुक्यामध्ये स- बऱ्याच ठिकाणी नव्वद टक्के लोकांना घरं नसतात, गरीब असतात, ती गायरानामध्ये घर आहे ती.
हा हा हा
मग गरीबच आहे की हो, काय
माझं बी
हा
चिमणी आहे
गायरांमध्ये घर आहे.
हा होय की
का काय आहे त्या?
सगळ्यांची गायरांमध्येच घर असते.
गायरान.
हा, गरिबां.
मावशी नाव काय?
तेजस्विनी नितीन सरतापे.
गावाचं नाव सांगा.
पिंपरी बुद्रुक.
पिंपरी बुद्रुक. बर, काय तुमच्या घराची काय परिस्थिती आहे मावशी?
हां. हे काय अशी कागद टाकावं लागतोय, सगळीकडे गळतंय, घुशी लागते त्या घरांना, सगळं घर पडलंय आतनं, राहायला जागा नाही.
बर, तुम्ही आता ह्या
आम्ही एवढ्या घरात तीन कुटुंब राहतो, बघा कसं झालंय.
मग मला काय म्हणायचं आहे, तुम्ही इथं राहताय तर तुम्ही ग्रामपंचायतीला पाणीपट्टी घरपट्टी सगळं भरताय, मग ह्यांना अधिकार कुठला आहे तुम्हाला?
हम्म. हो हो.
म्हणजे कुठल्या सुवि सुविधा देत नाहीत, मग घरपट्टी पाणीपट्टी का मागतात?
फक्त मतदानापुरते येते ते, बाकीकडे येतच नाही ते अजिबात कशालाच परत. काय तुमचं काय चाललंय ते कळत नाही, विचारत नाही ते, काय नाही ते, काय नाही ते.
मतदान मतदान आलं की तुमच्यापर्यंत पोचतात, तुम्हाला घरकुल देऊ, हे देऊ, ते देऊ.
हम्म. हा तेवढंच. हा ते एवढंच म्हणतात, परत येतच नाही.
हे मतदान झालं तुमच्याकडे कोण फिरकत नाही.
हा हा कोणी फिरकत नाही, कोणी येत नाही.
दुसरा प्रश्न असा की तुमच्याकडे आता हे एवढा टपका आहे पूर्ण, मला वाटतं दलित वस्तीत असावी इथं, कारण बुद्धार्थीत आहे.
हम्म. हम्म. हो.
ठीक आहे, मग तुमच्या शौचालयाची काय व्यवस्था आहे?
काही नाही हो का, सगळं पडून गेले. कवा बांधलेलं त्यावेळेस अं,
तुम्हाला वैयक्तिक मालकीचे शौचालय वगैरे आहेत का?
नाही.
लाखो रुपयाचा निधी शौचालय स्वच्छतेला इथं खर्च केला जातोय, मग
हं. आम्हाला काहीच नाही त्याचा ना फायदा नाही, काय नाही, काय नाही.
फायदा नाही, काय नाही, काय नाही.
हं.
म्हणजे हे सगळं मनमार्जित कारभार चाललाय.
हो.
पंतप्रधान आवास योजनेचा आता सर्वे चालू आहे.
हां.
ज्याला घर नाही त्याला तुम्ही घर द्या म्हणून.
आम्ही घर तर लय वेळेस मागितलं, पण म्हणतात जागा नाही, कुठं द्यायचं, तुम्ही जागा घ्या स्वतःची.
नाही नाही, ऐका ना, ऐका ना, ग्रामसेवक तुमच्यापाशी आला होता का आता या वेळेला तुम्हाला असं घर घरकुलाची योजना आली वगैरे म्हणून?
नाही, कोणच येत नाही हो.
जागा घ्या म्हणा तर त्याला अधिकार नाहीये, तो आपला मालक नाहीये, तो सेवक आहे आपला.
हं.
तर तुम्ही असं त्याला सांगायचं, जागा घेण्यासाठी आम्हाला जे लाख रुपये शासन देत आहे ना ते आम्हाला तुम्ही ती द्या, आम्ही जागा घेतो.
हं. हं.
त्यात तुम्ही स्वतः पैसे घालू शकता ना, पन्नास हजार लाख रुपये, दोन लाखात तुम्ही कुठे जागा घेऊ शकता.
तसं तुम्हाला असं कोणी म- असं सांगितलं नाही का ग्रामसेवकाने?
नाही कोणी सांगितलं.
माहिती दिली नाही ग्रामसेवकाने तुमच्यापर्यंत आतापर्यंत?
कोणी येतच नाही इकडे अजिबातच.
बरं.
हां.
आता काय दिवसांनी लाडकी बहिणीचा घरकुलासाठी चार लाख रुपये मिळणार आहेत, त्याचा बी सर्वे चालू होईल.
हां. हं.
तुम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय का?
हो, घातलाय, मिळतात की पैसे.
लाभ मिळतोय का?
हो.
ठीक आहे.